नमस्कार नमस्कार नमस्कार. वायरिंगचं जाळं खूप दाट केलंय तुम्ही एकदम.
पाहिजे का?
वायरिंग वायरिंग इलेक्ट्रिसिटी
एवढी जाड नको पाहिजे का?
नाही, तसं नाही म्हणायचं मला.
हा
रोडला पण वायरिंग पडलेली आहे ना, कनेक्शन नाही का तुमच्याकडे प्रॉपर तसं?
हा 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 नाही, ते ग- मध्ये करून घ्यायचे.
अच्छा, छान. रोडला बघितलं, पवार साहेबांचा फार्म होता, दोन मिनटं तिथे थांबलो.
हा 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 तेच मला ते मी म्हणलो, ते तू म्हणे आता जास्त दाखवतोय, ते म्हणलं सर कुठं नाही गेली,
हम्म. नाही, जरा थांबलो तिथे पण बघितलं.
म्हणून मग मी फोन केला.
छान आहे पक्षी, टेम्परेचर वगैरे प्रॉपर मेंटेन होत आहे. मर्क्युरीमुळे फायदा झाला तुम्हाला.
हा हा ते एक पण मर व्हायला लागली सर.
किती मरे आज?
आजची जवळजवळ छत्तीस सदोतीस अडतीस, एक दोन अजून मेले मध्ये.
छत्तीस. ते काय होतंय, रात्रीला थोडंसं आपलं लेबर वर्ग आहे ना, त्यावरती थोडं लक्ष देऊ आपण, जागरूक करायला पाहिजे.
हा नाही, रात्री पूर्ण जागरण चालू आहे.
चालू आहे ना?
मी स्वतः थांबलो होतो.
हम्म.
मी स्वतः थांबून अं, मर झाली, पण मी थांबलो त्यावेळेस बारा तेरा झाले होते, आता थोडी जास्त झाली.
अच्छा,
बाकी ओके ना सगळं?
बाकी ओके, व्यवस्थित आहे. हे जे खाद्याचे आणि पाण्याचे भांडे समोर लावताय ना तुम्ही, एका लाईनीमध्ये जसं लावले ते बघा.
हा नाही नाही नाही, हे आता हे चेंज केलं ना, जागा दिली त्यांना, आजच दिली.
हां, जागा दिली का आत्ता? नाही, बरं झालं.
हा
हा साईडचा कर्टन पडदा हा इथून काढून ह्या पुढच्या इथे लावा, एक पा एक दहा फूट अंतर सोडून.
हो, समोर लावतो, तो समोर लावतो. हा हा
म्हणजे डायरेक्टली वाटलं तुम्हाला फार गरम होतं आहे त्यावेळेला थोडा हा पडदा फक्त उचलून घ्यायचा, अजून तर गरज नाही आहे.
हा हा
खाद्याचे आणि पाण्याचे भांडे वाढवावं लागेल याच्यात, है ना.
नाही, आता हे सागर खाली घेतो ना टँकर.
हा जो क्रॉप असतो ना, इथे चेक करायचं कधी पण.
काय ते?
हा जो क्रॉप म्हणतो आपण याला, फीड फीड स्टोरेज असतं एक्स्ट्रा.
हे हे खालचे. हा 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 हं,
पक्षाला जेवढं खायचं तेवढं आतमध्ये घेतो, बाकीचं इथे स्टोअर करून ठेवतो.
हं, हा तर हा स्टोअर पाहिजे.
स्टोअर असतो.
हे हे कशामुळे मेल असेल
आता हे आहेत चांगलं हेवी आहे, फीड इंटेक वगैरे प्रॉपर झालेलं आहे त्याचं.
हे? हं.
दाबून गेलेला पक्षी हा, दमलेला आहे, असं एवढं स्ट्रेट झाला आहे ना, पाय वगैरे पडला असेल, बघू आपण त्याला.
दाबून गेला का? हां हां हां.
बाकीचे मरतोक ठेवले आहे ना तुम्ही बाजूला, हां ते बघू आपण पी एम करून.
आहे आहे.
आणि हे जे थोडंसं असं एक साईडला पडतो, असं चालता चालता एक साईडला काना होतो, आपण म्हणतो ना पॅर पॅरालिसिस झाल्यासारखं, तसं नाही ना काही?
नाही नाही, तसं नाही होत. तसं नाही, तसं नाही. ते क्वचित एखादा जर, म्हणजे ते प्रमाण खूप कमी आहे.
हां, तरी आप तरी आपल्याकडे ते ग्रोईप्लेक्स आहे ना, बी कॉम्प्लेक्स आहे, त्याला सुरुवातीपासून पाच दिवसापर्यंत रेग्युलर बारा तासाच्या पाण्यात द्या.
हां हां हां
व्हायमरल ग्रोईप्लेक्स आणि अनाबोलाइट पी, त्याच्यामुळे बेनिफिट होईल.
हां
आणि सुरुवातीच्या पहिल्या आठवड्यात पहिल्या तीन दिवसात ही मर होतेच, थोडंसं व्हेरिएशन, वीक Chick's असतात.
हां होते. हां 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 हां. व्हायरस वगैरे.
आणि बाहेर नाही व्हायरस वगैरे तर काही नाही, आपण व्हर्टिकल काही असेल तर आपण पहिल्या दिवशी अँटीबायोटिक पण देतो, त्यासाठीच देतो, ते कवर होऊन जाईल. हे असं भांड्याचं लिकेजेस वगैरे जे असेल थोडेफार ओलं नका होऊन देऊ.
हम्म. हां हां. ते अजून ठूस नाही आला, ठूस पण वाढवतो थोडं.
हां, हे बघा आता ह्या जो पक्षी आहे ना, थोडासा येताना थोडासा ॲबनॉर्मल वीक असतो, असा असतो तो.
हां हां, ॲबनॉर्मलच येतो. असे आहेत जवळजवळ दहा बारा पक्षी असे आहेत ॲबनॉर्मल.
हे असे वाटलं तुम्हाला सेपरेट करा यांना, थोडंसं ठेवा यांना त्यांच्या लेवलला.
हां हां.
हे बघा हा काना झाला, हा पण काना झालेला आहे ना, होईल ते थोडंसं बी कॉम्प्लेक्स डिफिशियन्सी आहे ना.
हे हे हा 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 का बरं हे होतं? हां हां हां.
आज दिवस किती यांचा?
आज पाचवा दिवस आहे.
वजन वगैरे चांगले आहे.
हां.